या निदर्शनात यावी म्हणून आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर उधळत आहे. आणि जर तुम्हाला हे कागदपत्र सापडत नसेल आणि तुम्हाला जर या अभियंत्यावर कारवाई करायचीच नसेल तर तुम्ही या पदावर भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 पहले लड़े थे गोरों से,
जय! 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 मातरम! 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 आप लड़ेंगे चोरों से।
पहले लड़े थे गोरों से,
आप लड़ रहे चोरों से।
पहले लड़े थे गोरों से,
आप लड़ रहे चोरों से।
आज माननीय विभागीय आयुक्त कार्यालयाच्या जे आदेश दिले जातात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना, ते पाळला जात नाही व त्याचप्रमाणे शासन परिपत्रक, शासन अध्यादेश, शासन नियम, दप्तर दिरंगाई कायद्याचं उल्लंघन या जिल्हा परिषद कार्यालयाच्या अधिकारी कर्मचारी यांच्याकडून बिनदिक्कतपणे केलं जातं. त्यांच्या या बेकायदेशीर कामकाजाच्या विरोधात मी आज जाहीर निषेध व्यक्त करतो आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जर या अशा प्रकारचं कामकाज चालवत असतील तर त्यांचा या ठिकाणी या ठिकाणी मी त्यांच्या या कामकाजाचा निषेध व्यक्त करतो आणि त्यांनी जर या कामकाजात सुधारणा केली नाही तर यानंतर मी आता तीव्र आंदोलन छेडण्याच्या तयारीत आहे.
जाहीर निषेध.
वास्तविक पाहता जिल्हा परिषद ही शासन नियम, शासन परिपत्रक, दप्तर तिरंगाई कायद्याअंतर्गत चालायला पाहिजे, परंतु सदर जिल्हा परिषदेमधील अधिकारी व कर्मचारी हे दप्तर तिरंगाई कायद्याचं उल्लंघन करतात व त्याचप्रमाणे शासन परिपत्रक, शासन अध्यादेशाचं उल्लंघन करतात. माननीय विभागीय आयुक्तांनी दिलेल्या सूचनेचं पालन या जिल्हा परिषदेमध्ये केलं जात नसेल तर या जिल्हा परिषदेमध्ये करोडो रुपयाचा जो निधी खर्च होत आहे हा नियमाने खर्च होतो का, असा प्रश्न आता सर्वसामान्याच्या वतीने मी ज्ञानेश्वर दगडू बोरसे एक आंदोलक म्हणून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विचारतो.
मी जिल्हा परिषदमध्ये जे बांधकाम विभाग आहे, त्या बांधकाम विभागाअंतर्गत जे उपविभाग आहे, त्या उपविभागाअंतर्गत जे रस्त्याची कामे चालतात, ही कामे कशा नियमबाह्य पद्धतीने चालतात याचा लेखाजोखा मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, कार्यकारी अभियंता, मुख्य लेखा अधिकारी व त्याचप्रमाणे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या निदर्शनास आणून देऊन सुद्धा हे अधिकारी दप्तर दिरंगाई कायद्याप्रमाणे सदर प्रकरणावर कारवाई न करता सदर प्रकरणे गुल्लत्यात घेऊन या सदर प्रकरणातील टक्केवारी घेऊन त्या प्रकरणावर कारवाई केली जाते की काय, असा प्रश्न आता या जिल्हा परिषदेमधील अधिकाऱ्यांच्या प्रती उपस्थित होत आहे. त्यानुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या कामकाजावर जातीने लक्ष घालून सदर जिल्हा परिषदेतील हे कामकाज शासन परिपत्रक, शासन अध्यादेश आणि दप्तर दिरंगाई कायदा याप्रमाणे चालणार आहे याची दक्षता घेण्याची अत्यंत गरज या ठिकाणी झालेली आहे. परंतु असाच कारभार जर या जिल्हा परिषदेमध्ये चालू राहिला तर शासनाच्या वतीने जो करोडो रुपयाचा निधी या जिल्हा परिषदेमध्ये दिला जातो, हा कशा प्रकारे खर्च केला जात आहे याबद्दल आता मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्या अनुषंगाने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना मी या आंदोलनाच्या वतीने विनंती करतो की आपण सदर जिल्हा परिषद ही शासन नियमावली, शासन परिपत्रक, शासन अध्यादेश, माननीय विभागीय आयुक्तांनी दिलेल्या सूचनाचं पालन करून चालवावं, अन्यथा तुम्ही खुर्ची खाली करून राजीनामा दिल्यास काही वावगं ठरणार नाही, असं मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना या आंदोलनाच्या माध्यमातून आवर्जून सांगू इच्छितो.
सर,
तर ही जिल्हा